ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. के.पी. मगेण्णावर यांना सहकार रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल भव्य सत्कार. मांजरी गावचे सुपुत्र माजी आमदार श्री कल्लाप्पाण्णा पारिसा मगेण्णावर यांना कर्नाटक राज्य सहकारी महामंडळ नियमित बेंगळूर यांच्या वतीनं बहात्तरव्या अखिल भारतीय सहकारी सप्ताह समारंभात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते सहकार रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आल्याबद्दल मांजरी येथील श्री के पी मगेण्णावर लक्ष्मी क्रेडिट सौहार्द सहकारी संस्था लिमिटेड आणि के पी मगेण्णावर यांच्या मित्रपरिवाराकडून शुभेच्छा समारंभ श्री के पी मगेण्णावर इंग्लिश मीडियम स्कूल येथे आयोजित करण्यात आला.
कार्यक्रमास चिंचणीचे अल्लमप्रभू सिद्ध संस्थान मठाचे परमपूज्य श्री शिवप्रसाद देवरू यांचे दिव्य सानिध्य लाभले. अध्यक्षस्थानी कागवाडचे माजी आमदार मोहन शाह उपस्थित होते. कार्यक्रमास कर्नाटक राज्य सहकारी महामंडळाचे उपाध्यक्ष जगदीश कवटगीमठ यांचे सुपुत्र मल्लिकार्जुन कवटगीमठ, निवृत्त प्राध्यापक डॉक्टर व्ही एस माळी, मुख्य प्रशासकीय अधिकारी डॉक्टर सिद्धू हुल्लोळी, एस टी मुन्नोळी, शीतल पाटील, शिरगुप्पी शुगर्सचे व्यवस्थापक अरुण फरांडे, लक्ष्मी बँकेचे अध्यक्ष सतीश मगेण्णावर, उपाध्यक्ष सदाशिव मिरजे, सीईओ सागर मंगसुळे, व्यवस्थापक प्रदीप मगेण्णावर, रावसाहेब कोठीवाले, सर्व संचालक, सभासद व मान्यवर उपस्थित होते. यावेळी साहित्यिक व्ही एस माळी, शिवप्रसाद स्वामीजी यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी विविध संघ संस्थांच्या पदाधिकाऱ्यांकडून कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांचा सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी बजरंग रोडे, मांजरी.